सारखी काय काय करत बसते, असलं काय नाही.
हे बघा,
हम्म, असलं काय
स्पेशल आहे शेव बनवते मम्मी पप्पांसाठी स्पेशल तिखट जा, एकदम तिखट. बघू शकता ह्याच्या कलरवरनं बघू शकता हे किती. Good morning, welcome to my new blog. तर मी आता आलेलो आहे, हे बघा कोरीव काम चालू आहे, मम्मीचं काय तर स्पेशल चालू आहे बघू शकता. ते कालच्यासारखे चकले नाही आहेत आज, आज वेगळंच आहे. आज आहे स्पेशल.
सारखी काय काय करत बसते, असलं काय नाही.
हे बघा स्पेशल आहे शेव बनवते मम्मी पप्पांसाठी स्पेशल तिखट जा, एकदम तिखट.
हम्म, असलं काय नाही.
बघू शकता ह्याच्या कलरवरनं बघू शकता हे किती तिखट बनवलेलं आहे मम्मीनं. ह्यांना लागतं ना तिखट. चला
मी माझ्या नावाखाली किती दडलेले आहे.
बाप्पा म्हणतात त्यांच्या नावाखाली दडल्यात म्हणून सगळे.
नाव एकाचं आणि खाणार खाणार सगळी, नाव माझं.
क्वांटिटी कमी आहे ना, खाणार जरी असलं तरी आमचं किती एक रुपये, तुमचा शंभर रुपये असं असते. वेचून वेचून त्यात नसते महत्वाचं म्हणजे. शेंगदाणं शेंगदाणं वेचून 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 घेऊन सगळं शेंगदाणं संपवायचे. भडंगमधले शेंगदाणं असतात, चिर चिरमुरमधले शेंगदाणं हळूहळू असं एक एक एक
पण कसलं झालं टेस्ट सांग मला. हळू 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 टेस्ट सांग.
टेस्ट एकदम बघूया. तिखट डाळ दिसते मला तर
हां
अजून बघितलेलं नाही बघा.
हां,
मस्त.
मस्त. पाचशे रुपये द्या मला.
हे मला अजिबात पटलेलं नाही.
पाचशे रुपये.
मी खायला मी खायला करते ना दररोज नवीन नवीन आयटम.
येस बस,
पाचशे रुपये द्यायचे.
रात्री रात्रीच दिली.
समजलं का? रात्रीचे
रात्री कशाला दिले जेवायला? काय की कतका पण कालचं दोन तसंच
तुम
भाड्याचे पैसे किती आलं?
गाड्याचे पैसे म्हणे घेते देतात आणि परत नंतर माझ्याकडे घेतात, त्यामुळे काय नो ऑब्जेक्शन आहे.
दहा हजार. तुम्हीच म्हणताय तिकडे जाऊ नका, आहेत माझ्यापाशी घेऊन जावा असं असं म्हणताय.
मोठी.
होय.
अशी बायको भेटणं लय लागतं त्याला.
मग आता म्हणून आम्ही देतो या.
हां, अशी बायको आहे देते म्हणून फायदा घेतात माझा.
हां,
असो कितनी दिन आहे और
काय झालं, काय करायचं?
पाच ओपन राहिले, अलीकडे खडका राहिले तर राहिले, त्याला काय.
पाच राहायचं खडका सायकल आहे. मग मी काल काय केलं, काल जरा रेस्ट घेतली भुईमुगाकडून, लसणातलं काढत बसली, लसणातनं काढली तोपर्यंत ही दीपोळीचं पीठ राहिलेलं आहे, म्हणून रात्री चकल्या एक डबा
हां, आज बडा ती करून आज आजपासून मोकळी झालीस, आजपासून मोकळी झालीस.
डबाभर चकल्या केल्या परत ना म्हणले चिवडा चिवडा भडंग भडंग. परत ना अजून मी सात वाजता भडंग केली आणि परत ना म्हणले भडंगमध्ये भडंगमध्ये शाव, म्हणून मी आता शाव पण करत बसले. मग दोन ओप फक्त मला मदत करा म्हणलं तर म्हणते तर मला काय होत नाही.
मला होत असतं ते करतोय.
शेती होतच नाही. मग मी पहिल्यापासून तेच सांगत होतो, पप्पाने शेती होत नाही, मुद्दाम करते देखावा.
मग कशा मग कशाला विनाकारण खर्च करायचा शेतीमध्ये, आपल्याला होत नाही.
तर नाही उद्या पुढल्या वेळी करत नाही काय
आता
हा काहीच करू नका,
बंद झाला.
शेतीमध्ये जवळजवळ
हां,
काहीच करू नका.
पन्नास ते साठ हजार खर्च केला आता तीन महिन्यात, तीन नाही दोन महिन्यातच
आणि
साठ का सत्तर हजार.
पन्नास ते साठ खतासकट.
खात पेरणी, लांगरणी, कोळपणी, बांगरणी सगळं काय असेल ते साठ पर्यंत गेले टोटल.
हम्म गेलंय.
त्यातनं मेहनत जास्ती माझी.
आणि हिला लेख कोस आहे शेतीत पाळायचं पटकन उठले की मिळत तर काहीच नाही,
बर चल सोड आता, काय करायचं काय करायचं
फालतूगिरी.
असू दे.
मला हे म्हणते देखील आपण त्याला काम आहे, त्याला काही काम नसलं का ते हसतेच नाही असं आहे. काय रे, काय झालं?
कडक जार पाणी.
चल का नादाला लागते दररोज तेच तेच काय करते तर जुन्या लोढ्याला लागते. आवर पटकन.
जुन्या लुगड्याला दंड घालते, नवीन शब्द ऐकला.
काय करते तर जुन्या लोढ्याला लागते तेच दररोज तेच कशाला पाहिजे. ये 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 बस.
बसते तर ते.
समू ये बर इकडं सम्या हत हत हित हत हत हित हत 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 हत
चला, सगळी कामं उरकलेली आहेत आज. जवळजवळ नऊ वाजत आलेले आहेत. उन्हाच्या तिरपीला बसलेले आहेत माणसं. इतकी थंडी आहे, व्यायाम करून येऊन ही अवस्था आहे. चला
आ आ
बाहेर जाऊ नको, बस इथं म्हणते हो, लय ह्याच्यात जातेस, माझ्या जागेवर बसून हो म्हणते.
इथं बस अजय दा हा ये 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 सामू त्याची बारडी आणून ठेवलं, पाणी प्यायचं असेल त्याला.
बर चल
पापा प्यायचा त्याला पापा.
हां, एवढं काय विषय त्याचा. पण वर जावं कधी, एवढी लोकांना सुविधा नाही, ह्यांना सुविधा वर टेरेसवर नेऊन टाकायचं, बिनधास्त दिवसभर राहते ना माणूस, असं आहे.
का बर होय.
आता बारकी मुलगी नाही सांगेल काकाला पळायला.
मग राहू द्या, चला
चालला आता ड्रेस घालून तुम्ही.
आम्ही तुझे खेळायला चाललोय ना आता.
टिपऱ्या घेतल्या नाहीत.
हां, काम काय आहे काय येडं म्हणून आपलं विना.
टिपरी विसरलेली दिसते आपली दांडिया खेळायला. अवघड आहे इथं. चला जाऊ.
हो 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 पिलू, हो पिलू.
हे बघा,
हम्म, किती गरम झालं इथं आता. उन्हात पाहिजे बताय ना, उन्हात पतायला पाहिजे. हम्म. कसं करतोय, कसं चाललंय, कुठं चाललंय ते, काय चाललंय, आता चाललंय. जावा झोपा, जावा जावा, झोपा झोपा, जा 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 बाई, जा जा, चला जावा. हम्म.
एवढा लाडांचा नाही झाला.
नाही. हा, का का?
हम्म, जावा जा, चला हम्म, जावा जा.
पिल्लू पळा ना बाहेर माझ्या. चलो जातो बाहेर. आता उडी मारते, मारला उडी. चला तर गाईज आता चाललेलो आहे. तुम्ही बघू शकता ऊन असूनही थंडी खूप वाजत आहे आणि थोडंसं धोकाट पण आहे, बघू शकता. तर आज थंडी खूप वाढलेली आहे, त्यामुळं प्रॉब्लेम प्रॉब्लेम ऊन असूनही पप्पांनी तर घातलेलं आहे, फक्त स्वेटर घातला नाही, त्यामुळं रात्री आता ह्यांची आपदा होणार. काय
भोका
चकली काय?
वा भडंग भुका लागले गारव्यात आल्यामुळं.
भोका लागले.
आता आलेलो आहे वापस. तर थंडीत गारटलेलं आहे पप्पा, त्यामुळं सुरू केलं.
कसं आहे, थंड आहे का?
चला काय ब्लॉगला इथंच एंड करतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.